नमस्कार. आज आपण एका खूपच वेगळ्या गोष्टीचं विश्लेषण करणार आहोत. एका जुन्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचं. हो, चला तर मग हा कोड एकत्र मिळून सोडूया.
बरं, विचार करा की एक अख्खं भारतीय गाव चालवायचंय. त्यासाठी नेमकं काय लागतं? प्रश्न ऐकायला किती सोपा वाटतो नाही का? पण तो तितकाच गुंतागुंतीचा आहे. आणि ह्याचं उत्तर शोधण्यासाठी आपण एका जरा अनअपेक्षित ठिकाणी जाणार आहोत.
हो, बरोबर. उत्तर कोणत्या जाळजोळ पुस्तकात नाही, तर ते दडलंय थेट एका सरकारी परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत. ही प्रश्नपत्रिकाच आपल्याला सांगणार आहे की ह्या महत्त्वाच्या पदासाठी नक्की कोणत्या जबाबदाऱ्या आणि कोणती कौशल्य गरजेची असतात.
तर आपण 5 टप्प्यांमध्ये याचं विश्लेषण करणार आहोत. यातून या परीक्षेचं आणि त्यामागे असलेल्या भूमिकेचं एक स्पष्ट चित्र समोर येईल.
एक गोष्ट आधीच स्पष्ट करतो. आपण इथे परीक्षेची तयारी नाही करत आहोत, तर आपण खुद्द परीक्षेचाच अभ्यास करणार आहोत. चला पाहूया यातून काय काय शिकायला मिळतं.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे की एखादी प्रश्नपत्रिका ही जीवाश्मासारखी असते. ती त्या काळाचं ज्ञान आणि प्राधान्यक्रम जपून ठेवते. याच नजरेतून आपण या परीक्षेचं विश्लेषण करायला सुरुवात करूया.
यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा भाग म्हणजे स्थानिक प्रशासनाची गुंतागुंतीची प्रणाली. एका ग्रामसेवकाला हे खेळाचे नियम माहीत असणं किती आवश्यक आहे, हे यातील प्रश्नांवरून लगेचच कळतं.
हा प्रश्न बघा, साधा आहे नाही का? उत्तर आहे 5 वर्षे. पण हा फक्त एक फॅक्ट नाहीये. यातून हे स्पष्ट होतं की लोकशाहीच्या मूळ रचनेची पक्की समज असणं ही एक अगदी मूलभूत अपेक्षा आहे.
आणि हा काही एकटा प्रश्न नाहीये. अहो, प्रश्नांची मालिकाच आहे. जसं की पंचायत राज स्वीकारणारं दुसरं राज्य कोणतं? किंवा पंचायत समितीचा पदसिद्ध सचिव कोण? सदस्य होण्यासाठी कमीत कमी वय काय? अविश्वासाचा ठराव आणायचा असेल तर किती बहुमत लागतं? म्हणजे बघा, एकामागोमाग एक येणारे हे प्रश्न हेच दाखवतात की वरवरचं ज्ञान येथे चालणार नाही. शासन प्रणालीची अगदी खोलवर माहिती असणं गरजेचे.
मग या सगळ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांचा एकमेकांशी नेमका संबंध काय? ही प्रशासकीय उतरण समजल्याशिवाय आधीच्या प्रश्नांची उत्तरं देणं जवळजवळ अशक्यच आहे.
पण फक्त कायद्याचं ज्ञान पुरेसं आहे का? अजिबात नाही. तितकंच महत्वाचं आहे जमिनीवरचं म्हणजे व्यावहारिक ज्ञान. कारण आपल्या ग्रामीण भागाचा आत्मा तर शेतीतच आहे.
इथे ज्ञानाची रेंज बघा. एका बाजूला काजूच्या पिकावर पडणाऱ्या टी मॉस्किटो नावाच्या एका विशिष्ट किडीबद्दलचा प्रश्न आहे आणि दुसऱ्या बाजूला सगळ्यात जास्त प्रथिनं कोणत्या पिकात असतात, म्हणजे सोयाबीनमध्ये, असा एक व्यापक प्रश्न. यातून सूक्ष्म आणि समग्र दोन्ही प्रकारच्या ज्ञानाची अपेक्षा एकदम स्पष्ट दिसते.
आणि हेच या ज्ञानाला आणखी महत्वाचं बनवतं. हे प्रश्न फक्त माहिती तपासण्यासाठी विचारलेले नाहीयेत, तर ते ग्रामसेवकाच्या प्रत्यक्ष कामाशी जोडलेले आहेत, म्हणजे शेतकऱ्यांना योग्य सल्ला आणि मार्गदर्शन करण्याच्या भूमिकेशी.
हा एकच आकडा खूप काही सांगून जातो. प्रश्न क्रमांक 11नुसार पंचायत समितीचा एक सदस्य तब्बल 20,000 लोकांचं प्रतिनिधित्व करतो. याचा अर्थ कृषीविषयक ज्ञानाचा थेट परिणाम इतक्या मोठ्या लोकसंख्येवर होत असतो.
आता आपण त्या कौशल्यांकडे वळूया जी या कामासाठी आवश्यक आहेत. इथे फक्त प्रशासकीय किंवा कृषी ज्ञान नाही, तर भाषा, तर्क आणि इतिहासाचं एक छान मिश्रण दिसतं.
पहिलं साधन आहे स्थानिक भाषेवरची पकड. तलवारसाठी समशेर हा समानार्थी शब्द माहीत असणं म्हणजे फक्त शब्दज्ञान नाही, तर लोकांशी प्रभावीपणे संवाद साधण्याची गुरुकिल्ली आहे.
आणि त्याचबरोबर सरकारी पत्रव्यवहार आणि औपचारिक कामांसाठी इंग्रजी व्याकरणाची अचूकताही तितकीच महत्त्वाची आहे. वर टायर्डच्या ऐवजी वॉज टायर्ड वापरणं हा छोटासा तपशील खूप महत्त्वाचा ठरतो.
या कामात फक्त भाषिकच नाही, तर विश्लेषणात्मक आणि गणितीय समस्या सोडवण्याची क्षमतासुद्धा लागते, हे यावरून स्पष्ट होतं.
आणि या सगळ्या कौशल्यांना जोड देणारं ज्ञान म्हणजे स्थानिक इतिहासाची जाण. साताऱ्यातील प्रतिसरकारबद्दलचा प्रश्न दाखवतो की त्या प्रदेशाच्या ओळखीची आणि इतिहासाची समज असणंही तितकंच अपेक्षित आहे.
तर मग ह्या सगळ्या वेगवेगळ्या ज्ञानाच्या भागांना एकत्र आणल्यावर आपल्याला नक्की काय चित्र दिसतं? चला, याचा समारोप करूया.
तर या विश्लेषणाचा निष्कर्ष काय निघतो? ही प्रश्नपत्रिका म्हणजे काहीतरी विस्कळीत तथ्यांची यादी नाही आहे. ती एका आदर्श उमेदवाराची अगदी काळजीपूर्वक तयार केलेली रूपरेषा आहे. एक ब्लूप्रिंटच म्हणा ना.
थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या परीक्षेच्या प्रश्नांमधून आपण एक आदर्श ग्रामसेवकाची ही अशी बहुआयामी प्रतिमा तयार करू शकतो. म्हणजे तो एकाच वेळी प्रशासक, कृषीतज्ञ, संवादक आणि समस्या सोडवणारा असला पाहिजे.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. जर आपण आपल्या समाजातल्या इतर महत्त्वाच्या पदांच्या परीक्षांनाही अशाच प्रकारे पाहिलं, तर आपल्याला आपल्या समाजाची खरी मूल्य आणि प्राधान्यक्रम याबद्दल काय कळू शकेल? विचार नक्की करा.